हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मँगलोर साईडला नाश्त्यासाठी बनवला जाणारा एक पारंपरिक पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे नारळाच्या रसातल्या शेवया. या शेवया तांदूळापासून बनवल्या जातात आणि या नाश्त्याबरोबरच जेवताना सुद्धा खाल्ल्या तरी पोटभरीच्या होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
मी ते अर्धा किलो तांदूळ पाच तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि मी रोज भात करण्यासाठी जो तांदूळ वापरते तोच तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. आणि अर्धा किलो तांदूळसाठी एक मोठा नारळाचा अर्धी वाटी किसून घेतलेला आहे. पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये किसलेलं ओलं खोबरं घालून एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जर नारळाचे तुकडे राहिलेले असतील तर ते व्यवस्थित वाटले जातात. त्यानंतर भिजवलेल्या तांदूळातलं पाणी काढून ते तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं. तांदूळ आणि खोबरं वाटून झालेलं आहे, अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. वाटलेलं सर्व एका कढईमध्ये घालून त्यात चवीप्रमाणे मीठ घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मध्यम आचेवरती एक घट्ट होईपर्यंत कंटिन्यू ढवळत राहायचं. आता हे पीठ थोडं घट्ट झालेलं आहे, अजून घट्ट व्हायला पाहिजे. हे पीठ व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आता या स्टेजला गॅस बंद करायचा. स्टीमरमध्ये थोडं पाणी घालून गरम करून घ्यायचं. स्टीमरमधलं पाणी गरम होईपर्यंत हाताला थंड पाणी लावून या पिठाचे मोठे मोठे गोळे करून घ्यायचे. सर्व पिठाचे गोळे करून झालेले आहेत आणि स्टीमरमधलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. ते गोळे एक एक करून स्टीमरमध्ये घालून झाकण लावून अर्धा तास शिजवून घ्यायचे. तोपर्यंत आपण शेवयांबरोबर खाण्यासाठीचा नारळाचा रस काढून घेऊयात. त्यासाठी मी इथे अर्धा वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं. नंतर एका भांड्यावरती सुती कापड घालून त्यात वाटलेला नारळ घालून घट्ट पिळून नारळाचा रस काढून घ्यायचा. नारळाच्या रसामध्ये गूळ घालायचा आहे, पण गूळ जर असाच घातला तर तो व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ घालून त्यात थोडा नारळाचा रस घालून वाटून घालायचा आहे. नंतर त्यावरती वेलची पावडर घालायची. तर अशा प्रकारे शेवयांबरोबर खाण्यासाठीचा नारळाचा रस तयार झालेला आहे. आता अर्धा तास झालेला आहे आणि स्टीमरमध्ये आपण जे गोळे शिजवायला ठेवले होते ते शिजलेले आहेत. त्यातला एक गोळा बाहेर काढून हाताला पाणी लावून गरम असतानाच शेवयाच्या साच्यामध्ये घालायचं आहे. थंड झाल्यानंतर घातला तर शेवया व्यवस्थित पडत नाही. आता आपण शेवया पाडून घेऊयात. या शेवयांना एक चांगल्या प्रकारचा स्मेल किंवा वास येण्यासाठी तुम्ही बासमती किंवा आंबेमोहर तांदूळ घेऊ शकता.
तर अशा प्रकारे मँगलोरियन पद्धतीच्या नारळाच्या रसातल्या शेवया तयार झालेल्या आहेत.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.